पोलीस भरती प्रक्रिया उद्या ते परवा भरती आहे. विविध ठिकाणी आज हे भरतीची प्रक्रिया चालू आहे, परंतु हा पावसाळा ऐन ऐन पावसाळ्यात हे परिस्थिती आता निर्माण झाली. आज पोलीस भरती हे भरती मारणाऱ्या विद्यार्थ्यांना आज ग्राउंड उपलब्ध नाही, त्या ठिकाणी मोठा पाणी साठलेलं आहे. अशा परिस्थितीत हे विद्यार्थी आज कुठे प्रॅक्टिस करतील आणि ग्राउंड कुठं घेतील, याचा आज माननीय मुख्यमंत्र्यांनी यावर काहीतरी तोडगा काढून हे प्रक्रिया, हे पोलीस भरती 2 महिने पुढे ढकलली पाहिजेत, जेणेकरून हा पावसाळा निघून जाईल आणि या विद्यार्थ्यांना व्यवस्थित व्यवस्थित भरती मारल्या गेली पाहिजे. आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात बेरोजगार आहेत, जेणेकरून आज बेरोजगारांना नोकरीत समाविष्ट घेण्यासाठी हे पोलीस भरती प्रक्रिया व्यवस्थित राबवली पाहिजेत, अशी आम्ही माननीय गृहमंत्र्याला मागणी करतो आणि तात्काळ या पोलीस भरती मारणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजेत, एवढी आम्ही आजच्या माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मागणी करतो आणि तात्काळ हा निर्णय बदलून या ठिकाणी.